Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी dnyanesh Wakudkar. आपण बघत आहात Lokjagar India channel. <clears throat> काल होळी, आज रंगपंचमी. आज रंगपंचमीसाठी आपण हा महा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा केला जातो. बऱ्याच लोकांनी रंग देणे, रंग घेणे असं सगळं केलं असेल, जल्लोष केला असेल. रंग रंगपंचमी, कृष्ण, राधा, गोकुळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि सिनेमामध्ये तर रंगपंचमी खेळताना रंगबाई होळीचा वगैरे अशी असंख्य गाणी आहेत. अगं नाच नाच नार नाच राधे उडवूनी रंग वगैरे अशी खूप गाणी आहेत. मला या सणाच्या निमित्तानंच नव्हे तर काही गोष्टी म्हणजे सखे साजणी ही जी माझी दीर्घ कविता आहे ती प्रामुख्यानं प्रेमावरती आहे. शंभर कडव्यांची कविता आहे, एकच पुस्तक आहे आणि त्या एका पुस्तकावरती म्हणजे संपूर्ण कवितेचं एक पुस्तक, त्या एका पुस्तकावरती मिलिंद इंगळे यांनी एक अल्बम बनवलेला आहे छत्तीस मिनिटांचा, काही कडवी त्यातली घेऊन. एकच कवी एकच गीतकार, एकच कवी एकच गायक एकच संगीतकार आणि एकच अल्बम, अशा प्रकारचा तो छत्तीस मिनिटांचा तो एक अल्बम होता. त्या अल्बमच्या प्रकाशनासाठी मुंबईला एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सात सात हिरोईन्स आल्या होत्या. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमधल्या सात हिरोईन्सनी त्याचं एका एका कडव्यावरती परफॉर्म केलं होतं. त्याच्यामध्ये मृणाल कुलकर्णीसुद्धा होत्या, सुरेश वाडकर गायक म्हणून होते, त्यांच्या हस्ते झालं. आणखीही मोठे कवी वगैरे मिलिंद इंगळे वगैरे होते. तो अल्बम आपल्याला यूट्यूबवरती पाहायला ऐकायला ऐकायला मिळेल. असो, मुख्य मुद्दा असा की रंगपंचमीच्या निमित्तानं तो फोटो मी इथे जोडलेला आहे. रंगपंचमीच्या निमित्तानं आपण एक सखे साजणीमधल्या काही कडवी मी तुम्हाला ऐकवतो. त्यातलं एक कडवं जर ऐकवायचं झालं तर नथ हे अतिशय आवडतं कडवं, नथ ही नथेवरती सखे साजणीमध्ये अवयव आणि अलंकारांचं वर्णन आहे. स्त्रीच्या म्हणा, मैत्रिणीच्या म्हणा, प्रेयसीच्या म्हणा, अवयव आणि अलंकारांचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये नाक आहे, कान आहे, डोळे आहे, पापणी आहेत, पापणी आहे, भुवई आहे, तीळ आहे, नख आहे, असं विविध असं हळूवार वर्णन आहे अवयव आणि अलंकारांचं. त्याच्यामधलं नथ हा अतिशय छोटासा दागिना आहे, त्याचं वर्णन बघूया आपण. तुझ्या तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, हे ध्रुपद आहे. तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, तुझी झेप वादळाची, तुझी झेप वादळाची माझी तुझ्यावरी धाव, माझी तुझ्यावरी धाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव. पुढे बघा, नथ.
तुझ्या छोटासा दागिना, पण महत्त्व कसं आहे बघा, जागा कशी पकडायची बघा. तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल. काही भागामध्ये तिला बेसर म्हणतात, छोटीशी लवंग लवंग सुद्धा म्हणतात तिला. तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल, लाख बोलाहून सखे तिच्या अबोल्याच मोल. लाख बोलाहून सखे तिच्या अबोल्याच मोल. नथ बैसली साजणी किती मोक्याच्या ठिकाणी. बघा, नथ बैसली साजणी किती मोक्याच्या ठिकाणी, इवलीशी नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी. तिचा इवलासा जीव, तिचा इवला बघा, तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली. तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली, जणू पानाच्या विड्याला सखे लवंग टोचली. जणू पानाच्या विड्याला सखे लवंग टोचली. अशी चकाकते नथ फुटे प्रकाश पिसारा. तुझ्या नाकाच्या सेवेत जणू आला शुक्र तारा. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. श्वास श्वास येता जाता तिला सखे ठोकतो सलाम. श्वास येता जाता तिला सखे ठोकतो सलाम. तिच्या दर्शना वाचून श्वास सरकिना पुढे. तिच्या दर्शना वाचून श्वास सरकिना पुढे. नथ रा नाकात राहू दे नथ काढू नको गडे. एका एका श्वासामध्ये बघा, एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव. तुझ्या टपोर डोळ्यात माझ इवलस गाव. तुझ्या टपोर डोळ्यात माझ इवलस गाव. आणि आता एक सखे साजणीमधलंच एक आणखी कडवं, आंघोळ.
रंगपंचमीचा माहोल आहे, त्यामुळे आंघोळ. काही जा यातल्या प्रतिमा बघा. काही जाहला अनर्थ झाला काहीतरी घोळ, काही जाहला अनर्थ झाला काहीतरी घोळ. काय केलेस साजणी, काय केलेस साजणी, कशी केलीस आंघोळ. काय केलेस साजणी, कशी केलीस आंघोळ. सखे नाहताना झाला तुझा देह ओला ओला, सखे नाहताना झाला तुझा देह ओला ओला. हात पाय घासू घासू, हात पाय घासू घासू, जीव साबणाने दिला. हात पाय घासू घासू, जीव साबणाने दिला. तुझी फेसाळली काया अशी फेसाळली ज्वानी, तुझी फेसाळली काया अशी फेसाळली ज्वानी. सखे वाफ वाफ झाले, सखे वाफ वाफ झाले, सारे गार गार पाणी. तुझे रूप भारी छळू लागले, जगालाही सारे कळू लागले. एक रुबाई आहे. तुझे रूप भारी छळू लागले, जगालाही सारे कळू लागले. सखे नाहताना जरा काळजी घे, नळातील पाणी जळू लागले. तुझी फेसाळली काया अशी फेसाळली ज्वानी, सखे वाफ वाफ झाले सारे गार गार पाणी. सखे वाफ वाफ झाले सारे गार गार पाणी. कस सांगू कोण कोण मनी काय काय चिंती, कस सांगू कोण कोण मनी काय काय चिंती. सखे पेटून उठल्या, सखे पेटून उठल्या, न्हाणी घरातल्या भिंती. सखे पेटून उठल्या न्हाणी घरातल्या भिंती. सार न्हाणी घर वेड तुझ्या नाहण्यान केलं, सार न्हाणी घर वेड तुझ्या नाहण्यान केलं. जीव टांगून आतुर, जीव टांगून आतुर, अंग पुसाया टॉवेल, जीव टांगून आतुर अंग पुसाया टॉवेल, खुल्या अंगा अंगावर जीव थेंब थेंब ओले, खुल्या अंगा अंगावर जीव थेंब थेंब ओले, किती घसरले खाली, किती घसरले खाली, किती अंगावर मेले, किती घसरले खाली, किती अंगावर मेले. झाला आरसा आंधळा, झाला आरसा आंधळा, गरम पाण्यानं आंघोळ केल्यानंतर झाला आरसा आंधळा, त्याचा धुक धुक जीव, झाला आरसा आंधळा, त्याचा धुक धुक जीव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव. आणि आता एका गझलचे एक दोन शेर ऐकवतो, एक मतला आणि एक शेर. होळी, रंगपंचमी, मग ते होळी पेटवणं वगैरे वगैरे सगळं आता काल होऊन गेलं ते. आज आता हे बघा, कलावंत जो असतो त्याची प्रेरणा त्याच्यातच असते, त्याचं सगळं त्याच्याजवळ असतं. माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू, एक गझल. माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू, दे ओठ तुझे इकडे दे, दे ओठ तुझे इकडे दे, चल पेग नव्याने मारू, माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू, माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू. पुढचा शेर. हा ब्रँडच असली आहे शाहीर आणि संतांचा, हा ब्रँडच असली आहे शाहीर आणि संतांचा, हा ब्रँडच असली आहे शाहीर आणि संतांचा, झक मारत येईल दुनिया मी हाक कशाला मारू, झक मारत येईल दुनिया मी हाक कशाला मारू, माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू, दे ओठ तुझे इकडे दे, दे ओठ तुझे इकडे दे, चल पेग नव्याने मारू, माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू, माझ्यातच भट्टी आहे, माझ्यातच आहे दारू. चला एन्जॉय करा. रंगपंचमीचा दिवस आहे आणि बोलायला शिका, खरं बोलायला शिका, मनासारखं बोलायला शिका. आपल्याला रंगपंचमीच्या शुभेच्छा. आणि आपण बघत राहा Lokjagar India channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा आणि विविध कार्यक्रमासाठी Lokjagar India चॅनल. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।